नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला दह्याची चटणी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साय न घेता ताजं दही लावलेलं आहे. दही चमच्याने हलवून घेऊयात. दह्याच्या आपल्याला गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. अगदी पाववाटी पाणी घातलेलं आहे. हलवून घेऊयात. पाणी जास्त घालायचं नाहीये, दही खूप पातळ होईल आणि चटणीही आपली पातळ होईल. पाणी मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालूया. थोडीशी साखर, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. हे बघा, पाणी कमी घातल्यामुळे चटणी आपली जास्त पातळ झालेली नाहीये. चमच्यातून अगदी सहज पडत आहे. साखर आणि मीठ मिक्स करून झालेलं आहे. चटणी आणखीन चविष्ट चवदार व्हावी म्हणून त्याला आपण तडका देऊयात. पातेल्यात पाऊण पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झाले की पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी उमलली की पाव चमचा जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर चिमूटभर हिंग घालूया. एक हिरव्या मिरचीचे तुकडे घालूयात. ताजी कढीपत्त्याचे पाणी घालूयात. तडका करपू नये म्हणून गॅस बंद करूयात. मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये पंधरा ते वीस सेकंद परतून घेऊया. तडका आता थंड झाल्यावर दह्याच्या चटणीमध्ये घालूया. मिक्स करूया. फोटोसाठी तडका दिसावा म्हणून मी हलक्या हाताने मिक्स केलेले आहे. दह्याची साधी सोपी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी चपाती, भाकरी, थालीपीठसोबत, पराठ्यासोबत, साधा राईससोबत खायला छान वाटते. कधी कधी सुकी भाजी, पातळ आमटी करायला वेळ नसेल किंवा काय करावं असा प्रश्न पडत असेल तेव्हा अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.